मिशन. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. एकच मिशन. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. एकच मिशन. आमच्या मागण्या.
सरकारी कर्मचारी म्हणून घोषित करण्यात यावे. तसेच राज्य सरकारची कोणतीही पेन्शन असो, ती आम्हाला लागू करण्यात यावी. तसेच सर्व राज्य सरकारी कर्मचारी यांना जसा सेवार्थी ID लागू आहे, तसाच आम्हालाही आमचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, यांनाही सेवार्थ ID लागू करण्यात यावा, अशी आमची सर्वांची मागणी आहे. तसेच आम्ही 6 ऑगस्टपासून जेवढेही अधिकारी कर्मचारी आहेत, हे आत्तापर्यंत त्यांच्या स्थानिक नगर परिषद इथे संप पुकारत होते, पण 6 ऑगस्टपासून बेमुदत संप हा मुंबई येथे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आमचं राज्य सरकारला व इतर सर्व स्थानिक अधिकाऱ्यांना व स्थानिक कर्मचाऱ्यांना अशी आम्ही चांदवड नगर परिषदेतर्फे व संवर्ग व अधिकारी संघटनेतर्फे अशी विनंती करतो की 6 तारखेपर्यंत आमच्या सर्व मागण्या मान्य करा, नाहीतर आम्ही सर्व अधिकारी व कर्मचारी हे मुंबई येथे दाखल होणार आहोत.